सोमेश, नमस्कार, मी डॉक्टर सोमेश मारावार, समुदाय आरोग्य अधिकारी संघटना जिल्हाध्यक्ष नांदेड. तर गेल्या 25 ऑक्टोबर 2023पासून नांदेडमधील NHMमधील सर्व कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी समायोजन कृती समितीतर्फे बेमुदत काम बंद आंदोलन हे सुरू आहे आणि आज आंदोलनाचा 26वा दिवस असून आमचे उपोषणकर्ते जे संजय देशमुख आहेत त्यांचा उपोषणाचा आज 6वा दिवस असून त्यांची तब्येत अत्यंत खालावत चाललेली आहे. तर काल त्यांना रुग्णालयामध्ये आपल्याला ॲडमिट करून उपचार द्यावा लागलेला आहे. तरी आमची शासनाला हीच विनंती आहे, जर संजय देशमुख यांच्या तब्येतीला काही बरं वाईट झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची असेल आणि जोपर्यंत आमच्या मागण्या आहेत सरसकट समायोजन या मान्य होणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन असंच सुरू होणार आहे. आणि आज थाळीनाद आंदोलन आहे, याच अनुषंगाने आम्ही रास्ता रोको आणि इतर आंदोलन दररोज ॲक्टिव्हिटी करणार आहोत. तरी शासनाला आमची विनंती आहे की आमच्या जे काही मागण्या आहेत सर्व कंत्राटी अधिकारी असेल, कर्मचारी असेल, CHO असतील, ANM असतील, GNM असतील, सगळ्यांचं सरसकट समायोजन करून आम्हाला न्याय द्यावा ही आमची कळकळीची विनंती आहे. तरी ते मान्य नाही झाल्यास आम्ही आमचं आंदोलन अतिशय तीव्रपणे चालू ठेवणार आहोत. धन्यवाद.
मॅडम, आपलं नाव सांगून माहिती.
नमस्कार, माझं नाव रेखा मारुतराव टरके, मी कंत्राटी आरोग्य सेविका आहे आणि गेली 14 वर्षापासून नांदेड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आमची एकच मागणी आहे, जसं इतर राज्यामध्ये कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांना कायम केलेलं आहे, इतर 5 राज्यामध्ये छोटे छोटे राजस्थान असेल, आंध्र प्रदेश असेल, पंजाब असेल, ह्यासारख्या छोट्या छोट्या राज्यांनी जर कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय दिला असेल तर आम्हाला महाराष्ट्र सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे. आम्ही गेल्या 20 वर्षापासून कार्यरत आहोत आणि आता कुठंतरी आम्हाला नोकरीची सुरक्षितता पाहिजे, त्यासाठी आम्हाला कायमस्वरूपी सेवेत सामावून घ्यावं. आणि महाराष्ट्रामध्ये आरोग्य विभागामध्ये पहिलेच एवढे रिक्त पद आहे, त्या सर्वांचा लोड कंत्राटी कर्मचाऱ्यांवर आहे, तर रिक्त पदे आम्हाला शैक्षणिक अर्हतेनुसार सामावून घेण्यात यावं हीच मागणी आमची आहे. गेल्या 28 दिवसापासून आमचं हे आंदोलन चालू आहे आणि आता जर शासनाने ह्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आम्ही महाराष्ट्रातील सर्व कर्मचारी आमरण उपोषणाला बसणार आहोत, कारण आम्हाला त्याशिवाय जगण्याला आमच्या अर्थ नाही. आम्हाला कुठेतरी नोकरीची शाश्वती पाहिजे आणि कुठेतरी कंत्राटी हा शब्द काढून आम्हाला कायमस्वरूपी पाहिजे, त्यासाठी आमचं हे आंदोलन चालू आहे.